नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक निकाल आला तर 5 दिवस झाले, अजून सरकार नाही. म्हणजे सामान्य माणसाला तो प्रश्न आहे की सरकार नाही असं कसं? आम्ही देवेंद्र फडणवीसांना मत दिलं, फडणवीस का नाहीत मुख्यमंत्री? हा भाजपच्या कार्यकर्त्यांचा सवाल आहे. ज्यांना राजकारण कळत नाही किंवा समज नाही तेच लोक असं बोलू शकतात की अजून सरकार का नाही. मी तुम्हाला सांगतो, भाजपच्या राज्यात म्हणजे जी जी सरकार आली, ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात भाजपने नवं सरकार देण्यासाठी किमान 8 ते 10 दिवस घेतले आहेत. 8-8 दिवस घेतले आहेत भाजपने. म्हणजे जिथे माणूस बदलायचा आहे तिथे भाजपने 8-8, 10 दिवस घेतले आहेत, पण जिथे बदलायचा नाही तिथे फटाफट. जर गुजरातमध्ये माणूस बदलायचा नव्हता, मुख्यमंत्री बदलायचा नव्हता गुजरातचा, लगेच दुसऱ्या दिवशी ओके. मग आता प्रश्न हा आहे की महाराष्ट्राने एवढं भरघोस कौल दिला आहे भाजपच्या बाजूने, तर आता भाजपचं घोडं भाजप का अडलंय, कुणासाठी अडलंय? म्हणजे हे सारेच आश्चर्य व्यक्त करता येते. देवेंद्र फडणवीस सारखा माणूस ज्याला विरोधी पक्षातले लोकही पसंत करतात, मग ठीक आहे, संजय राऊत असता किंवा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं काय त्याच्यावर, परंतु देवेंद्र फडणवीस ज्याच्यावर गेल्या 5 वर्षात अन्यायच अन्याय झाले, तो माणूस आज परत येतोय. त्याचं मोठ्या मनाने भाजपने म्हणजे देवेंद्र, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी स्वागत करायला पाहिजे होतं, पटापट निर्णय करून ओके करायला पाहिजे होतं.
त्यात फाटे फोडण्याचं काम सुरू आहे का? कारण आतापर्यंतचा इतिहास आहे की भाजपला जर मुख्यमंत्री बदलायचा झाला तर भाजप अशा 8-10 दिवस घेते, नंतर सरप्राईज देते. धक्कातंत्र, मोदींचं धक्कातंत्र, अमित शहाचं धक्कातंत्र, दुसराच कोणती माणूस आणून उभा करतात. महाराष्ट्रात दुसरा असा कोणी माणूस येतोय का? येणार नाही. म्हणजे अमित शहा तशी हिंमत करणार नाहीत, कारण आज महाराष्ट्राची एकच पसंती आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस, देवाभाऊ. त्याच्या जागी दुसरं नाव आलं तर महाराष्ट्र पेटून उठेल, आग लागेल महाराष्ट्र. आता ह्याचे रिपोर्ट्स अमित शहाकडे सुद्धा असतील, त्यामुळे अमित शहा तशी हिंमत करणार नाही. मग हे बैठका आणि याचा घोळ का घातला जातोय, टाइमपास का सुरू आहे? लोकांमध्ये म्हणजे अस्वस्थता आहे. म्हणजे अजून तुम्ही 8-10 दिवसांनी तुम्ही मुख्यमंत्री द्याल, जो कोणी द्याल, त्याचं काय कौतुक असेल? ती नवाळी जी आहे ताजी ताजी, ती आता संपली आहे. आता चर्चा अशी आहे की 1 डिसेंबरला नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी आहे, म्हणजे अजून 2 दिवस आहेत, 2-3 दिवस आहेत. आता निकालानंतर इतके दिवसांनी तुम्ही जर वाढदिवस करणार, कार्यक्रम करणार, तर त्यात कोणाला इंटरेस्ट असेल? पण तुम्ही एक लक्षात घ्या की प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक नवीन सरकार बसताना हे असंच होते. सरकार बनवणं हे सोपं नाही, गंभीर प्रश्न आहे. सरकार बनवणं म्हणजे मुख्यमंत्री देणं एवढंच काम नाही आहे. मुख्यमंत्री द्यायचाच असतो, पण मंत्रिमंडळ द्यायचं असते. मंत्रिमंडळात सर्व समतोल सांभाळायचा असतो. जाती समीकरण, फलाना समीकरण, प्रादेशिक समीकरण, त्या हिशोबाने ते मंत्रिमंडळ तयार करायचं असते. आणि महायुतीमध्ये तर 3-3 पक्ष आहेत, अजितदादा आहेत, शिवसेना आहे, याचं सर्व समीकरण मोठ जुळवून सध्या साऱ्यांनाच महत्वाकांक्षा आहेत. काळात मलाईची खाती पाहिजे. आता एकनाथ शिंदेनी त्याग केला, एकनाथ शिंदेनी शर्यतीतून बाहेर गेले, त्यामुळे एकनाथ शिंदे काही हिस्सा मागतील, मी एवढा त्याग केला, माझ्याकडे मलाईची खाती पाहिजे, माझ्या माणसांना मलाईची खाती पाहिजे.
हे रेकॉर्डवर बाहेर कोणी बोलणार नाही, पण ते आतमध्ये ते धुसफूस सुरू आहे. म्हणजे सरकार जे बनत नाही ते यासाठी बनत नाही. नगर विकास आणि गृह होम हे दोन मंत्रालय कोणाकडे असावी याच्यावर घमासान सुरू आहे महायुतीमध्ये. गृह खातं म्हणजे पोलीस, पोलीस खातं आपल्याकडे पाहिजे यासाठी भाजप ठाम आहे. सध्या ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, फडणवीस ते खातं सोडायला तयार नाहीत, त्याचं म्हणणं माझ्याकडे पाहिजे. दुसरं खातं म्हणजे नगर विकास, नगर विकास खातं भाजप सोडायला तयार नाही, कारण हे दोन्ही मलाईची खाते आहेत. म्हणजे सरकार चालतंय की झोपलंय की रांगतंय हे दिसण्यासाठी ही दोन खाती महत्वाची आहेत. त्यामुळे त्याच्यावर वेळ घेणार म्हणून सरकार लांबतंय म्हणून अस्वस्थ होण्याची कोणी गरज नाही. प्रत्येक सरकार, नवीन सरकार स्थापन व्हायला इतके दिवस लागतायत, म्हणजे 8-10 दिवस तर कमीत कमी. त्यामुळे आता जी चर्चा सुरू आहे की निकाल लागला, 10 दिवस झाले, 8 दिवस झाले, सरकार नाही वगैरे, हा बालिशपणा आहे. सरकार, नवीन सरकार बनवायला वेळ लागतो. तो कधी 4-8 दिवस लागत असेल, कधी 4 दिवस लागत असेल, कधी 10 दिवस लागत असेल, तो लागणार. कारण शेवटी ते सरकार बनवायचं नाही आहे, सरकार चालवायचं सुद्धा आहे. आता अजितदादांना सोबत घ्यायचं असेल, अजितदादांना कोणतं खातं द्यायचं, अजितदादांच्या माणसांना कोणतं खातं द्यायचं, भानगडीचाच विषय आहे. एकनाथ शिंदे सध्या मी शर्यतीत नाही म्हणतायत, मग त्यांना काय पाहिजे, त्यांच्या माणसांना काय पाहिजे, हे सगळं विषय आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जेव्हा जेव्हा भाजपने नवा मुख्यमंत्री देण्याचा विषय लांबवला तेव्हा भाजपने नवा चेहरा दिला आहे, नवा चेहरा मुख्यमंत्री म्हणून शिवराज सिंग चौहान, मध्य प्रदेश, दबंग नेता, मध्य प्रदेश. शिवराजला बाजूला केलं, दुसराच कोणतरी, तो शिवराजच्या ताकदीचा आहे की नाही हा विषय वेगळा आहे, पण हायकमांडला यात मजा येते. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये केलं, छत्तीसगडमध्ये केलं. तर हे हायकमांडचे लहरी आहेत. त्यामुळे लोकांमध्ये अस्वस्थता आहे की बघ इथं तुम्ही महाराष्ट्रात प्रयोग करणार का, देवेंद्रच्या जागी दुसरा चेहरा देणार, कारण उशीर होत आहे आणि जिथे उशीर झाला आहे तिथे भाजपने नवीन माणूस दिला आहे. मग आता विनोद तावडे येत आहेत का की आणखी कोणी पकडून आणतायत भाजपवाले? कारण अमित शहा काही करू शकतात. त्यामुळे प्रश्न हा आहे की काय होणार, सरकार बनत नाही हे लोकांनी लक्षात घेतलंय काय की हे प्रॉब्लेम्स आहेत असं. पण तुम्ही चेहरा कोण देणार तो एकदा स्पष्ट करा. आज दिल्लीत बैठक आहे, तिन्ही नेते महायुती तिन्ही नेते आज मुंबई दिल्लीत आहेत. त्या बैठकीकडे पूर्ण महाराष्ट्रात लक्ष आहे, तिथे काय निर्णय होतो, तिथे काय निर्णय होतो आपण आज ते बाहेर येईल अशातला भाग नाही. उद्या परवा भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक मुंबईत आहे, त्यात भाजपचा चेहरा जाहीर होईल. तोपर्यंत प्रत्येकाला वाट पाहावीच लागेल. शेवटी हा भाजप आहे. पण एक आहे म्हणजे नरेंद्र मोदी म्हणा किंवा अमित शहा म्हणा, किती किती पटकलं तरी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना पर्यायी ठरू शकेल असा चेहराच नाही. चेहरा दुसरा चेहरा आणू शकत नाही. आणला तर तो बंड होईल, पेटून उठेल महाराष्ट्र. ठीक आहे, शेवटी हायकमांड आहे. या 2 दिवसात 1 डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी आहे. एकची तारीख दोन सुद्धा होऊ शकते, कारण हे सर्व हे राजकारणाचे खेळ आहेत. त्यांना जनमानसाच्या भावनांशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, मैं समंदर हूं, मेरे किनारे पे घर मत बना लेना, क्योंकि मैं वापस लौटूंगा. ही शायरी, ही शेर ज्याने कोणी लिहिलं असेल तो देवेंद्रमुळे आज एकदम हायलाइट झाला आहे. मैं समुंदर हूं, देवेंद्र समंदर आहे, समुद्र आहे, समुद्र परत येतोय. तर भाजप म्हणजे अमित शहा या समुद्राचं स्वागत करणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर या 2 दिवसात कळेल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.